नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकता इथे Mahatma Jyotiba Phule research and training institute महाज्योतीतर्फे एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे मित्रांनो. त्याआधी जर तुम्हाला वर्क फ्रॉम होम जॉबची गरज असेल, घरबसल्या काम करायची इच्छा असेल मित्रांनो, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता मित्रांनो. महाराष्ट्रातला रहिवासी पाहिजे आणि ट्वेल्थ पास क्वालिफिकेशन पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर आपण पुढील माहिती जाणून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, ही योजना M B A CAT C E T पूर्व प्रशिक्षण योजना. तर प्रशिक्षणाचे स्वरूप आपण जाणून घेऊया. विविध शैक्षणिक संस्थांमार्फत घेण्यात येणाऱ्या M B A CAT C E T परीक्षेचे सहा महिने प्रशिक्षण पुणे येथील नामांकित संस्थांमध्ये देण्यात येते मित्रांनो. ठीक आहे, आणि लाभाचे स्वरूप आपण जाणून घेऊया. मोफत प्रशिक्षण देण्यात येते तुम्हाला. विद्यावेतन दरमहा पंच्याहत्तर टक्के हजेरी असल्यास दहा हजार रुपये मित्रांनो सिक्स मंथपर्यंत तुम्हाला मिळत राहते. ठीक आहे, आणि आकस्मिक निधी एक वेळ तुम्हाला बारा हजार, टोटल सेव्हन्टी टू थाउजंड म्हणजे बहात्तर हजारपर्यंत तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो स्कॉलरशिप मिळत राहते मित्रांनो, स्टायपंड मिळत राहते. त्यानंतर पात्रता निकष आपण जाणून घेऊया. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी तसेच इतर मागासवर्गीय, विभक्त भटक्या जमाती किंवा विशेष प्रा मागास प्रवर्गातील नॉन क्रिमिनल गटातील असावा. उमेदवाराने पदवीचे शिक्षण पूर्ण केलेले असावे मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्ही लास्ट इयर अपेरिंग असता असाल तरीसुद्धा अप्लाय करू शकता. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र लागणार आहे मित्रांनो, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे मित्रांनो, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर त्यानंतर आवश्यक शैक्षणिक कागदपत्रे लागणार आहे मित्रांनो, तुमची ग्रॅज्युएशनची मार्कशीट वगैरे, सिक्स सेमची मार्कशीट. त्यानंतर प्रशिक्षणासाठी निवड पद्धती आपण जाणून घेऊया. प्रशिक्षणासाठी जाहिरात देऊन महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येतात. प्राप्त अर्जाची छाननी करून उमेदवाराची निवड प परीक्षा घेण्यात येऊन अंतिम निवड करण्यात येते मित्रांनो. निवड परीक्षेमध्ये प्राप्त गुणांकानुसार व सामायिक प्रवर्ग टक्केनुसार उमेदवाराची अंतिम निवड करण्यात येईल मित्रांनो. म्हणजे तुम्हाला एक एक्झाम द्यायला लागेल मित्रांनो. त्याची सर्व माहिती तुम्हाला मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. एक्झाम पॅटर्नपासून तर फॉर्म फिलअपपासून तर सर्व माहिती मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर तिथून तुम्ही टेली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या सर्व योजनेसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की द्या. ठीक आहे, धन्यवाद.